बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात 2019च्या निवडणुकांमध्ये सत्ताकारण कसं असेल त्यावर टॅरो कार्डच्या माध्यमातून टॅरोकार्ड रीडर शेफाली यांनी भाकीत वर्तवलंय, पाहूया.
आता पुढचा प्रश्न आहे, आपले CM Devendra Fadnavis पुन्हा मुख्यमंत्री होतील का? तर चला पाहूया आपले कार्ड्स काय सांगतात आपल्याला. हा आपण एक छोटासा स्प्रेड करतोय, येस नो स्प्रेड आहे. आता आपण हा छोटा स्प्रेड केलाय, येस नो स्प्रेड, कारण वेळ फार कमी आहे आपल्याकडे, त्यामुळे उत्तर आलं आहे येस मध्ये 5 ऑफ कप्स, म्हणजे याच्यामध्ये 50-50 पॉसिबिलिटी आहे आपण असं म्हणू शकतो, कारण टोटल निगेटिव्ह नाही आलेलं. काही त्यांना पुन्हा काही रिस्पॉन्सिबिलिटीज मिळणार आहेत, पण CMच्या पोझिशनवर त्या येणार आहेत की नाही हे थोडंसं डायसी आहे. तर मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, उद्धव ठाकरेजींना मुख्यमंत्री होण्याची संधी मिळणार आहे का? चला पाहूया आपले कार्ड्स काय सांगतात. ह्याच्यामध्ये पण आपण येस नो स्प्रेड काढणार आहोत. Yes and no, yes and no. आपल्याला उत्तर आलेलं आहे येसमध्ये 8 ऑफ पेंटिकल्स, जे की खूप चांगलं कार्ड आहे. ते सांगतं की जर त्यांनी मेहनत केली आणि राईट डायरेक्शनवर त्यांनी एफर्ट्स केले तर त्यांना तर ही शक्यता आहे की त्यांना CMची पोस्ट मिळू शकते. त्यामुळे त्यांचे कार्ड्स खूप चांगले आलेले आहेत. तर पाहूया आता 2019च्या इलेक्शनमध्ये आपल्याला काय काय वेगळ्या घडामोडी पाहायला मिळत आहेत ते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.